न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मध्य प्रदेश उज्जैन इथं असणाऱ्या शरयू नदीच्या तीरावर. आज श्रावण मासातील शेवटचा सोमवार आहे आणि त्या अनुषंगानं, कारण मध्य प्रदेशमध्ये पंधरा दिवस पहिला हा श्रावण मास सुरू होतोय आणि त्या अनुषंगानं जवळजवळ दहा लाखहून अधिक भाविक आहे तो आपणाला उज्जैनच्या महाकाली मंदिर परिसरामध्ये पोहोचलेला आहे. त्याचबरोबर अनेक नद्या आहेत आणि त्या नदीच्या पात्रातून कावड घेणारे जवळजवळ अनेक भक्तगण मोठ्या संख्येने आलेले आहे आणि त्यामुळं माझ्या पाठीमागे जर आपण बघाल, ही गर्दी अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. ही लोकांची गर्दी आणि अथांग जनसागर आहे तो आपणाला या ठिकाणी सैलाब या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थानं मध्य प्रदेशमध्ये पंधरा दिवस अगोदर हा श्रावण मास सुरू होतो आणि या श्रावण मासाच्या दरम्यान जवळजवळ एकशे वीस किलोमीटरचं अंतर आहे, हे लोक काटून आपणाला या ठिकाणी आज कावडचा हा आजचा जो दिवस आहे तो शेवटचा दिवस आहे आणि म्हणून श्रावण मासातला हा आजचा शेवटचा दिवस आहे तो मध्य प्रदेश आणि संपूर्ण जगभराच्या इतिहासाला एक नवीन संकल्पना आणि नवीन प्रेरणा देणारा हा क्षण आहे तो आपण नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण दाखवतोय. जवळजवळ दहा लाखहून अधिक भाविक आहे तो आपणाला महाकालेश्वर मंदिर परिसरामध्ये आपणाला ही गर्दी अथांग जनसागर आपणाला बघायला मिळतोय. हा लोकांचा उसळलेला सैलाब आणि त्यावर पोलीस यंत्रणा मध्य प्रदेश आपणाला आटोक्यात आणण्याचा या ठिकाणी आपल्याला प्रयत्न बघायला मिळतोय. जवळजवळ दहा लाखहून अधिक भाविक आहे तो आपणाला मध्य प्रदेश उज्जैन काल भैरवनाथ मंदिर परिसरातील आपण दृश्य बघतोय. काही रस्ते आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत, कारण जनतेचा हा सैलाब आणि जनतेची गर्दी या ठिकाणी बघायला मिळते.
अभी मेरा पर्स मार दिया, एक रुपया बचा नहीं.
आपण बघू शकतो या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून आपण ही गर्दी अथांग जनसागर आहे तो या ठिकाणी आपणाला लोटलेला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थानं ही पावन भूमी आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी.
बोले चार नंबर गेट पे बोले आप जाएंगे कावड़ी, उसके बाद में आदमी नहीं रुकवा रहे वहाँ पे गेट पे आदमी रुकवाओ आप लोग. यहाँ पे धूमड़ रखी हो रही है, हम लोग दो सौ किलोमीटर से चल के आ रहे हैं पैदल, तो वहीं पे रुकवाना चाहिए आपको कि यहीं पे रोको, आगे कावड़ी नहीं जाएंगे.
खूप त्रास होऊन राहिला, खूप त्रास होऊन राहिला सगळे माणसाला.
नौ नौ दिन से पैदल चल के आ रहे हैं हम लोग, खरगोन जिले से आ रहे हैं हम लोग.
वहां पे रोकना चाहिए कि कावड़ी इतनी दूर नहीं जाएगा, यहीं से रास्ता है कावड़ी।
दोनशे किलोमीटरचा प्रवास करून या ठिकाणी आल्यानंतर काही या ठिकाणी बघू शकतो, त्यामुळं लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी आपणाला रोष बघायला मिळतोय. आपण लाईव्हच्या माध्यमातून आपण बघाल, दूरवर जिकडे आपण बघाल तिकडे या संपूर्ण शरयू नदीच्या परिसरामध्ये अशा लोकांची गर्दी, पण मात्र काही रस्ते या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी आपल्याला कावड घेऊन येणारे विविध भागातून विविध राज्यातून येणाऱ्या लोकांच्या मात्र भावनेचा या ठिकाणी आपल्याला
क्या चार नंबर गेट से तीन बार घुमा दिया हमको इधर, ने वापस यहाँ से पलटा रहे हैं ये लोग।
आपण बघू शकतो. चार नंबर गेट बंद केल्यानंतर मात्र लोकांच्या आणि कावड घेण्याच्या
सर हम लोग दूर दूर से आते हैं, हम सोचे शांतिपूर्वक दर्शन हो सब लोगों के लिए। लोग कावड़ लेके दूर दूर से आते हैं, लेकिन ये लोग सात सात किलोमीटर, दो दो चार चार किलोमीटर दौड़ाते हैं और जल्दी जल्दी दर्शन कराते हैं। और मैं सोचता हूँ महाकाल का सब लोगों पर आशीष। पुलिस प्रशासन, क्योंकि बहुत भीड़ हो चुकी है, वो लोग व्यवस्था नहीं कर पाते। मैं इसके लिए पुलिस प्रशासन को भी धन्यवाद कहना चाहता हूँ कि पब्लिक बहुत ज्यादा है। महाकाल की नगरी है, अपने आप में व्यवस्था बनाए और भगवान के दर्शन करें। जय श्री महाकाल।
आपण बघू शकतो गेट नंबर चार, अनेक गेट आहे ते बंद करण्यात आलेले आहे आणि त्यामुळं लोकांची मोठी गर्दी आहे ते आपणाला शरयू नदीच्या परिसरामध्ये आपणाला बघायला मिळतोय. आणि त्यामुळं गेले दोन तासापासून संपूर्ण आपणाला चारी जे दरवाजे आहेत ते दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं लोकांची गर्दी या ठिकाणी आपणाला बघायला मिळतोय. ही गर्दी अथांग जनसागर आहे तो आपणाला मध्य प्रदेशातील उज्जैन महाकाळेश्वर मंदिराच्या परिसरातले आपण हे बघू शकतो. ही लोकांची गर्दी, प्रकारची ही गर्दी अथांग जनसागर आहे तो.